हॅलो, Nilam Beauty ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. ठीक आहे, बरं मला एक सांगा, प्रत्येकाला वाटत असतं आपली केस सुंदर असावी, छान असावी, लांब असावी, दाट असावी. जर आपली केस लांब असतील, दाट असतील तर आपण चार चौघांमध्ये खूप उठून दिसतो. नाहीतर आपण कितीही सुंदर असो, जर आपल्या डोक्यावरती केसच कमी असतील किंवा केस पातळ असतील तर आपली सुंदरतेला म्हणजे आपली सुंदरता तेवढी उठून दिसत नाही. त्यामुळे डोक्यावरती आपली केसंसुद्धा तशी असणं गरजेचं असतं. पण आजकालच्या सगळ्या केमिकलयुक्त म्हणजे खाण्यामुळे, केमिकलयुक्त सगळ्या प्रोडक्टमुळे माणसांच्या केसांवर इतका परिणाम झाला आहे की काही काही लोकांचे तर टक्कलच पडू लागलेत आणि बायकांचे सुद्धा केस इतके गळतात की काही केला ते थांबत नाही. तर ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपला केसांवर असणार आहे. मी केसांसाठी तुम्हाला छान असं टोनर सांगणार आहे जे तुम्हाला डेली यूजमध्ये वापरता येईल. जरी तुम्ही बाहेर जाणार असला तरी ते लावू शकता, घरात असला तरी लावू शकता आणि त्याचा इफेक्ट इतका सुंदर असतो. ते तुम्ही रोज बनवा, संपलं की बनवा आणि रोज तुम्ही केसांना लावा तर खूप छान त्याचा इफेक्ट येतो. मी स्वतः ते यूज करते, त्यामुळे मी तुम्हाला आज ते टोनर सांगणार आहे. ठीक आहे ताईंनो, तर हे टोनर सगळ्या लेडीज लावू शकतात, जेंट्स लावू शकतात, मुलं मुली सगळेजण लावू शकतात. प्रत्येक आपल्या प्रत्येकजण आपल्या रोजच्या ह्याच्यात हे टोनर यूज करू शकतं. ठीक आहे, तर हे कसं बनवायचं ते मी तुम्हाला आता सांगते. ठीक आहे, आणि ह्याचे फायदे इतके आहेत ना, म्हणजे ह्याच्यामध्ये जे आपण वापरणार आहे ना त्या सगळ्या गोष्टी केसांसाठी इतक्या छान आहेत ना, त्याच्यामुळे केस आपली दाट, लांब आणि खूप जाड आणि खूप छान होतात बरं का ह्याच्या रेग्युलर यूजने. ठीक आहे, तर ते कसं बनवायचं आणि कसं यूज करायचं हेही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला ही अशी एक काचेची बॉटल लागेल. जर नसेलच तुमच्याकडे काचेची तर तुम्ही स्टीलच्या एखाद्या टोपामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये सुद्धा करू शकता, पण काचेमध्ये केलेलं चांगलं असतं म्हणून मी तर काचेतच ठेवते. नसेल तर तुम्ही स्टीलमध्येही ठेवू शकता, फक्त जर्मनच्या आणि ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नका ठेवू. ठीक आहे, तर असं एक जार घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट्स आपलं हे तांदूळ आहे. हे केसांसाठी इतकं चांगलं असतं ना की म्हणजे सांगेल तेवढे ह्याचे फायदे खूप कमी आहेत. कोरियनमध्ये, जपानमध्ये ज्या बायका आहेत ना ते हे तांदळाचा वापर करून आपली केसं इतकी लांब करतात की ते केसं लांब करून करून कापून आहेत ना विकायला ठेवतात. एवढे त्यांचे केस या तांदळामध्ये तांदळामुळे लांब होतात. तर ह्या तांदळाचे भरपूर प्रकारे टोनर करता येतात बरं का, मास्क करता येतात. इथून पुढे मी तुम्हाला ते सगळे दाखवणार आहे एक एक करून आणि सगळे सांगणार आहे. तर आता एक सुरुवात म्हणून तुमच्यासाठी मी हे टोनर आणलेलं आहे, तर आपण बघूया. तर सगळ्यात आधी हे तांदूळ, ज्याच्यामुळे केसाची वाढ दुपटीने होते, केसांना पोषण मिळते आणि केसांच्या भरपूर समस्या म्हणजे दूर होतात या तांदळामुळे. तर हे असे तांदूळ आपण दोन चमचे घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि हे मेथी आहे, हे सुद्धा केसांसाठी इतकं उपयोगी असतं ना, ह्याच्यामुळे केसांची इतकी वाढ होते, केस गळायची थांबतात, केस मजबूत होतात, केसांना भरपूर पोषण मिळतं. हे अँटीसेप्टिक म्हणून आपल्या केसांवरती म्हणजे कामी येतं. त्यामुळे हे मेथी सुद्धा आपण असे दोन चमचे घ्यायचे आहे. आणि हे हे आहे कलोंजी, ह्याला कलोंजी म्हणतात किंवा ह्याला कांद्याचं बी सुद्धा म्हणतात. हे तर केसांसाठी एक वरदानच आहे. हे जे सांगतील एवढे म्हणजे जितके सांगेल ना तितके फायदे कमीच आहेत. केसांच्या प्रत्येक समस्यावर हे उपयोगी होतं बरं का. केसांची वाढ दुपटीने करतं, केस गळणं थांबवतं, केस लांब जाड बनवतं, केस काळेसुद्धा करतं बरं का. ह्याच्या उपयोगाने केस काळे कसे करायचे ना हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर पुढे पुढे माझे एक एक व्हिडिओ येत जातील, तुम्ही वॉच करत राहा. केसांच्या भरपूर समस्यावर मी व्हिडिओ टाकणार आहे, हळूहळू हळू एक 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 व्हिडिओ मी देणार आहे, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला, मग तुम्हाला समजेल. तर ह्याला कांद्याचं बी म्हणतात, कलोंजी. हे सगळीकडे मिळतं. आपल्या जवळील जे आयुर्वेदिक दुकान असतात ना, पावडरी वगैरे मिळतात आयुर्वेदिक सगळ्या, तिथे सुद्धा हे असतं. तर हे कलोंजी असं हे पण दोन चमचे घ्यायचं. ठीक आहे ताईंनो, सॉरी ताई दादा जे माझे व्हिडिओ बघत असतील, नाहीतर जर एखादे दादा माझे व्हिडिओ बघत असतील तर ते म्हणतील हे फक्त ताईंसाठीच व्हिडिओ आहे आणि ते व्हिडिओतून निघून जातील. तर तसं काही नाही आहे. हा माझा व्हिडिओ, हा काय माझे प्रत्येक व्हिडिओ हे लेडीज जेंट्स सगळ्यांसाठी असणार आहेत, कारण सुंदर दिसावं हे सगळ्यांना वाटतं हो. असं नाही फक्त बायकांनाच वाटतं, माणसांनासुद्धा म्हणजे मन असतं, त्यांनासुद्धा सुंदर दिसावं वाटतं, त्यांनासुद्धा सुंदर केसं असावी वाटतात. तर हे माणसांनासुद्धा ना, ज्यांच्या डोक्यावरची केसं पाक गेलेली असतील ना, एकदम कमी झाले असतील पातळ, त्यांच्यासाठी सुद्धा मी खूप छान असं ऑइल आणि टॉनिक टोनिक वगैरे सगळं सांगणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला, तुम्हाला कळेल. अगदी ज्यांना डॉक्टरांच्या सुद्धा औषधाने फरक पडत नाही ना, त्यांच्यासुद्धा डोक्यावरती केस उगवून आलेत बरं का. असे उपाय काय काय आहेत जे मला माहिती आहे. मी आधी सगळं यूज करत होते, पण मध्य ठीक आहे बरं आपण व्हिडिओचं बघूया. तर हे सगळं आपण दोन दोन चमचे घेतलं ना, तर आपण हे सगळं वॉश करून घ्यायचं. तर मी हे पाणी ओतून टाकते. तर हे चांगलं असं एक दोन तीन वेळा वॉश करून घ्यायचं आणि ह्याच्यात असं पाणी भरून, किंवा तुम्ही जर टोपात घेत असेल तर त्याच्यात पाणी भरून हे असं रात्रभर भिजत ठेवायचं. रात्रभर ह्याला चांगलं भिजू द्यायचं. ठीक आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ह्या तीन वस्तू आपण भिजत ठेवणार आहे.
रात्रभर भिजवल्यानंतर सकाळी आपण हे हे बघा, हे असं रात्रभर भिजू द्यायचं काचेच्या बरणीत. आणि आता सकाळी आपण ह्याला एका असं टोपात काढून घ्यायचं.
आणि आपण याला गरम करायला ठेवायचं. चांगल्या दोन तीन उकळी येऊ द्यायचं, म्हणजे त्याच्यातलं जे पोषक तत्व असतं ना, मेथीमधलं, कलोंजीमधलं आणि राईसमधलं, ते सगळं त्या पाण्यात उतरू द्यायचं. आणि हे बघा, हे आवळा आहे, सुकलेला आवळा. जर तुम्हाला ओला आवळा मिळत असेल, उपलब्ध असेल तर ओला आवळा ह्याच्यात आहे ना किसून टाका, दोन आवळे किसून टाका. आता माझ्याकडे ओला आवळा नाहीये म्हणून मी हा सुका आवळा टाकते. किंवा रात्री आपण जेव्हा भिजत घालणार तेव्हा टाकलं तरी चालतं, पण मी तेव्हा विसरले होते म्हणून मी आता टाकते. हे असं आवळा ह्याच्यात, हे सुकलेला आवळा, नाही तर ओला आवळा असेल तर तो किसून दोन आवळे ह्याच्यात टाकायचे आणि हे असं चांगलं कडू द्यायचं. गरज वाटल्यास यात थोडं पाणी घालायचं आणि पाणी अर्ध होईपर्यंत चांगलं उकळू द्यायचं. तुम्ही बघू शकता ताईंनो, आपलं हे मिश्रण चांगलं कडलेलं आहे, पाणी सुद्धा आटलेलं आहे, अर्ध झालेलं आहे. तर ह्यात जे आपण टाकलेलं आहे तांदूळ आणि मेथी, कलोंजी, सगळा अर्क ह्या पाण्यात उतरलेला आहे. तर आपण आता हे बंद करूया आणि आपण हे मिश्रण आता थंड होऊन देऊया.
तर आपलं आता ते मी हे मिश्रण थंड झालेलं आहे. थंड करून मी हे गाळून घेतलेलं आहे गाळणीने. तर आपण आता ह्याच्यात काय काय ॲड करायचं ते बघूयात. तुम्ही नुसतं असं लावलं ना तरीसुद्धा चालेल बरं का. म्हणजे तुम्हाला जर ऑइल नाही टाकायचं असेल, समजा तुम्ही बाहेर जाणार असाल, बाहेर जॉब करत असाल, बाहेर दिवसभर राहत असाल, तर ऑइलमुळे केसांना चिपचिपा पण येतो ना, त्यामुळे जर तुम्ही हे नुसतं असं जर यूज केलं ना तरीसुद्धा खूप बेस्ट आहे. पण ह्याची थोडी पॉवर वाढवण्यासाठी आपण ह्याच्यात हे दोन वस्तू टाकणार आहोत. जर तुम्ही घरी असाल तर ह्या दोन वस्तू नक्की टाका. हे कॅस्ट्रॉल ऑइल आहे, तर हे आपण ह्यात टाकूया. हे केसांसाठी खूप चांगलं असतं, याच्यामुळे केसांची वाढ चांगली होते. तर हे थोडं टाकायचं कारण हे खूप चिकट असतं. एक अर्धा चमचा टाकला तरी बास आहे. आणि हे विटॅमिन ईच्या कॅप्सूल आहेत, या मेडिकलमध्ये उपलब्ध असतात. या चेहऱ्यासाठी, केसांसाठी वापरतात. चेहऱ्यासाठी सुद्धा ह्याचा खूप छान उपयोग होतो, कारण हे ह्याच्यात विटॅमिन ई असतं आणि विटॅमिन ई आपल्या चेहऱ्यासाठी खूप म्हणजे खूप चांगलं असतं आणि केसांसाठी सुद्धा. ह्याच्यामुळे केसांना प्रोटीन मिळतं, नरिशमेंट मिळतं आणि केस लांबसुद्धा होतात. तर ह्या दोन घ्यायच्या आणि ह्या दोन याच्यात असं टाकायचं. जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर कॅस्ट्रॉल ऑइलला स्किप केलं तरी चालेल, व्हिटॅमिन ईची एखादी कॅप्सूल टाकली तरी चालेल, त्याच्याने एवढा काही चिकटपणा होत नाही. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि एखाद्या अशा स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्याला केसाला व्यवस्थित लावता येतील, लावता येईल. तर हे मी असं स्प्रे बॉटलमध्ये करते, भरून घेते. आणि हे माझं नेहमी असतं बरं का, म्हणजे एक संपत आलं की हे तुम्हाला दोन चार दिवस जाईल. फक्त रात्रीचं फ्रीजमध्ये ठेवायचं, खराब होत नाही. व्हिटॅमिन ए असल्यामुळे हे पाच ते सात दिवससुद्धा राहतं. फक्त दिवसभर यूज करायचं, रात्रीचं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सकाळी फ्रीजमधनं काढायचं, थंड लावायचं नाही. थोडं नॉर्मल झालं की परत दिवसभर यूज करायचं आणि परत रात्रीचं फ्रीजमध्ये ठेवायचं. फक्त रात्रीचं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, दिवसभर फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. तर हे असं तयार आहे. तर हे मी तुम्हाला केसांवरती सुद्धा अप्लाय करून दाखवणार आहे. बरं, त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन. तुम्ही माझी केसं पाहून म्हणाल तुमची तर केस एवढी दाट नाही आहे आणि तुम्ही एवढं सगळं सांगताय. तर तो मी तुम्हाला एक मा म्हणजे माझ्याबद्दल सांगते की माझी केसं खूप ला म्हणजे दाट होती, लांब जास्त नव्हती, कमरे इतकीच होती, पण खूप दाट होती. कारण गेले तीन चार वर्षापासून मी खूप साऱ्या रेमेडीज माझ्या केसांसाठी यूज केल्या. भरपूर टोनर, भरपूर मास्क, सीरम, म्हणजे बाहेरचं नाही, घरचंच यूज, घरीच बनवून यूज केले. भरपूर म्हणजे भरपूर मी लावत होते काय काय. त्यामुळे माझी केसं इतकी दाट सुंदर होती ना, एकदम सुळसुळीत होती. म्हणजे बाहेरून आपण कसं स्ट्रेटनिंग वगैरे करून येतो तशी होती माझी केसं, खूप छान होती. पण गेल्या काही पाच सहा महिन्यापासून माझी तब्येत बरी नव्हती. म्हणजे मला युरिक ॲसिडचा प्रॉब्लेम होत होता, माझं सारखं युरिक ॲसिड वाढत होतं, त्यामुळे मला सारख्या मेडिसिन चालू होत्या आणि सारख्या मेडिसिन चालू असल्यामुळे माझी केसं खूप गळाली. मेडिसिनचा माझ्या केसांवरती खूप इफेक्ट पडला आणि त्यामुळे माझी केसं इतकी गळत होती, इतकी गळत होती, त्यामुळे माझी केसं आता खूप पातळ झालेली आहेत. तशी जास्त पण पातळ नाही आहेत, खूप केसं गळत होती म्हणून मी केसांचा हेअरकट केला होता, लेअर कट केलेला. त्यामुळे माझी खाल खालची जी लेंथ आहे ना ती तुम्हाला थोडी पातळ वाटेल, पण वरती दाटच आहेत केसं. लेअर कट असल्यामुळे वरची खूप अशी म्हणजे वरखाली वरखाली आहेत केसं, त्यामुळे अशी खालून बघताना पातळ वाटतात. पण इथून पुढे मी आता माझ्या केसांना खूप छान काळजी घेणार आहे. सगळे जे मी पहिले मास्क यूज करत होते ते सगळे परत मी सगळे यूज करणार आहे, सीरम यूज करणार आहे आणि तुमच्यावर सुद्धा सगळे शेअर करणार आहे. तर दोन ते तीन महिन्यात आहे ना मी माझी केस एकदम दाट सुंदर लांब तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवणार, सगळं बनवून तुम्हाला केसांना लावूनही दाखवणार आणि त्याचा रिझल्टही तुम्हाला दाखवणार. तुम्हाला आवडलं तर तुम्हीसुद्धा ते लावून बघा आणि माझ्या केसांवर तर तुम्हाला रिझल्ट दिसेलच. जे मी बनवणार ते तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे. पुढच्या महिन्यात पूर्ण मार्च महिना आपला केसांचा सिरीज असणार आहे, म्हणजे दुसरेसुद्धा व्हिडिओ असणार आहेत, हे म्हणजे ब्युटीसाठी वगैरे सगळे व्हिडिओ असणार आहेत. पण मी तुम्हाला प्रत्येक आठवड्यात एक मास्क, एक सीरम, एक ऑइल आणि एक टोनर हे चार गोष्टी बनवायला सांगणार. असे एक पूर्ण महिन्यामध्ये आपले चार टोनर, चार मास्क, चार सीरम आणि चार ऑइल असं तयार होणार आणि ते कसे यूज करायचे प्रत्येक आठवड्यात हे दाखवणार. आणि एक महिन्यात आपण सात ते आठ इंच केस लांब करणार आहोत. ठीक आहे, तर आपण आता सध्याला हे टोनर बघूया, ते कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते.
आता हे सीरम अप्लाय कसं करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे आपल्या केसांवर असं स्प्रे करायचं केसांच्या मुळांशी आणि हलक्या हलक्या हाताने असं मसाज द्यायचं. पूर्ण केसांच्या मुळांशी असं स्प्रे करायचं. जिथे जिथे आपले केस कमी असतील तिथे असं चांगलं स्प्रे करून हलक्या हाताने असं मसाज द्यायचं. जास्त जोरात घासायचं नाही. जर तुम्ही जोरात घासली तर केसांचे मुळं कमजोर होतात आणि ती मग केस गळू लागतात. आणि तुमची केस गळू लागली की तुम्ही म्हणणार हिने आम्हाला हे सिरम सांगितलं आणि आमची केस गळली. तर ह्या सिरममुळे कसल्या म्हणजे ह्याच्यात जे आपण टाकलंय ना त्याच्यामुळे केसांना कसलाही दुष्परिणाम होत नाही बरं का. ह्याच्यामुळे केस गळत नाही, तर केस चांगलीच होतात. फक्त तुम्ही लावण्याची पद्धत जरा व्यवस्थित वापरा, जोरजोरात केसांना घासू नका. हलक्या हलक्या एकदम हलक्या हाताने असं मसाज द्या, असं लावत चला मुळांना आणि असं चांगला मसाज द्या. ठीक आहे, अशी केस उलटी करायची आणि चांगलं मारायचं असं केसांवर आणि चांगलं असं केसांना मसाज द्यायचा. केस उलटी केल्यामुळे काय होतात, आपलं ब्लड फ्लो आहे ना तो आपल्या केसांकडे येतो, आपल्या डोक्यावरती ब्लड फ्लो फ्लो वाढतो आपण जेव्हा असं उलटं डोकं करतो. आणि ब्लड फ्लो चांगला केसांना च्या मुळांशी चांगला ब्लड फ्लो वाढला ना की आपली केस लांब होऊ लागतात, दाट होऊ लागतात. त्यामुळे असं उलटं करून पण असं चांगलं केसांवरती स्प्रे करून चांगला असं मसाज द्यायचा. आणि हे दिवसातनं तुम्ही तीन चार वेळा करू शकता. जेव्हा जेव्हा तुम्ही घरी असाल हे सुकतं, ह्याला काही धुवायची गरज लागत नाही, सुकून जातं. घरी असलं की तुम्ही तीन वेळा करा, चार वेळा करा, जेव्हा तुम्हाला वाटेल बाबा आपली केस सुकली आहेत. ज्यांना मायग्रेनचा वगैरे त्रास आहे, केस ओली राहिलं की त्रास होतो, त्यांनी थोडं थोडं मारा, नॉर्मल नॉर्मल मारा, मसाज करा. परत दुपारी मारा, रात्री मारा. रात्री झोपताना पण थोडंसं लावायचं, जास्त लावायचं नाही, कारण मग केस ओली असली की मग डोकं दुखीचा वगैरे प्रॉब्लेम होईल. थोडं थोडं लावायचं केसांना आणि असं चांगलं मसाज द्यायचं. अशी केस उलटी करू नये ना केसांना, रात्रीचं असं मसाज देत जावा जरा, म्हणजे केसांना ना ब्लड फ्लो वाढल्यामुळे केस वाढायला मदत होतात. ठीक आहे मैत्रिणींनो, तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच तुम्हाला छान छान केसांविषयीचे, केसांच्या वाढीसाठी, केसांच्या चांगल्या ग्रोथसाठी, केसांच्या प्रत्येक समस्यावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. ठीक आहे.